तर आता क्रिसमस येते म्हटल्यावर फ्रूट cake तर झालाच पाहिजे. तर हा जो cake आहे तो अगदी बेकरीत मिळतो तसा घरी असलेल्या साहित्यामधून बनलेला आहे, तोही विदाऊट ओव्हन. नमस्कार, मी प्रतीक्षा, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी christmas special फ्रूट cake म्हणजेच plum cake घेऊन आले. तर चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर plum cake बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण कॅरेमल बनवून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये मी साखर घालते. तर ही साखर जी आहे ती अर्धा कपाला थोडीशी कमी आहे. तर गॅस आपल्याला अगदी मोठा करायचा आहे. तर plum केकसाठी मी इथे काही ड्रायफ्रूट्स घेतले, त्यामध्ये काजू, बदामाचे तुकडे आणि मनुके, त्याचबरोबर काळे मनुकेही मी घेतलेत. त्याचबरोबर जी रंगबेरंगी टुटी फ्रुटी असते तीही घेतले आणि खजूर आणि चेरी. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स यामध्ये घेऊ शकता. तर आता आपण ही जी साखर आहे ती पूर्णपणे वितळून घेणार आहोत. तर यामध्ये आपण पाण्याचा वापर करणार नाही, त्यामुळे हे सतत हलवत राहायचं. गॅस मोठा करायचा इथे आपल्याला. तर हे बघा, साखर इथे वितळली गेली आहे. तर आणखी एक अर्धा ते एक मिनटं आपण हे असंच हलवून घेऊया. तर हे बघा, याचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे, याला बुडबुडे येऊ लागलेत, याचा अर्थ इथे कॅरेमल तयार आहे. आता आपण यामध्ये दीड कप इतकं पाणी घालणार आहोत. साखरेच्या तिप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर पाणी आपल्याला शक्यतो गरमच घ्यायचं आहे. जर तुम्ही थंड पाणी वापरलं तर याची कँडी बनवू शकते. तर आता आपण यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स घेतलेले ते घालणार आहोत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. एखादं जर ड्रायफ्रूट नसेल तर काही हरकत नाही, पण या हा जो plum cake आहे यामध्ये ड्रायफ्रूट्सला खूपच महत्त्व आहे, कारण हा जो cake आहे तो अगदी पौष्टिक असतो आणि पूर्णपणे हा ड्रायफ्रूट्सनेच बनलेला असतो. तर आता आपण हे एक पाच मिनटं असंच उकळी येऊ द्यायचे याला, म्हणजे चांगलं मऊ होईल. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अर्धा कप साखर घालूया, त्याचबरोबर दोन वेलची, एक दालचिनीचा तुकडा, दालचीन नक्की घाला, खूप छान टेस्ट येते. त्याचबरोबर एक चौथाई चमचा जायफळची पूड. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर आता एका भांड्यामध्ये आपण एक कप दूध घालणार आहोत, त्याचबरोबर एक सहा चमचे तेल घालूया. तेलाऐवजी तुम्ही बटरही वापरू शकता. आता एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता एका चाळणीमध्ये आपण दोन कप मैदा, ज्या कपाने आपण दूध घेतलेलं त्याच कपाने आपल्याला दोन कप मैदा घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण जी साखर पिसून घेतलेली तीही घालूया आणि हे आपण चाळून घ्यायचं आहे.
जेणेकरून यामध्ये जो काही कचरा असेल तर तो बाजूला निघेल. तर इथे मी हे चाळून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये घालूया एक चमचा बेकिंग पावडर. सोडा यामध्ये नाही घातला तरीही चालेल, फक्त एक चमचा बेकिंग पावडर. तर आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या काही मैद्याच्या गाठी होतात त्या चांगल्या मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा, इथे मी जे बॅटर आहे ते चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण जे कॅरेमल बनवलेलं ते यामध्ये घालूया. अगदी आपल्या घरी जे साहित्य असतं त्यापासूनच हा cake बनतो आणि जो आता जो क्रिसमस येणार आहे त्यासाठी हा cake तुम्ही नक्की बनवा. मुले तुमच्यावर नक्कीच खुश होतील, आवडीने खातील हा cake. तर आता आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे मी हे बॅटर चांगलं मिक्स करून घेतलं आहे. एक अर्धा ते एक मिनटं आपल्याला असंच हलवून घ्यायचं आहे. तर बॅटर तर आपलं इथे तयार आहे. आता आपण यासाठी cake टीन तयार करूया. तयार करूया म्हणजे काय करायचं, तर इथे मी हा एक cake टीन घेतलेला आहे. तुम्ही कुकरचा डबाही घेऊ शकता. यामध्ये मी एक चमचाभर तेल घालते आणि आता आपण हे ब्रशने तेल सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. तर आता यावरती आपण एक चमचाभर मैदा घालूया आणि मैदा आपल्याला सगळीकडून लावून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला जो cake आहे तो लगेच बाहेर येईल. तर आता जे बॅटर बनवून घेतलेलं ते घालूया. तर इथे मी बॅटर ओतून घेतले. आता आपल्याला एक दोन ते तीन वेळा असं टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये जी हवा आहे ती बाहेर जाईल. तर यावरती मी थोडीशी टुटी फ्रुटी घालते आणि काही काजूचे तुकडे, यामुळे वरूनही आपला cake दिसायला अगदी छान दिसेल, आकर्षक दिसेल. तर आता आपलं इथे हे केकचा टीन रेडी आहे. तर इकडे मी गॅसवरती एक कढई प्रीहीट होण्यासाठी ठेवलेली, तर यामध्ये मी एक स्टँड ठेवलं आहे आणि यावरती झाकण ठेवून मोठ्या गॅसवरती पाच मिनटं मी हे प्रीहीट करून घेतलेलं आहे. तर आता आपण हा cake टीन यामध्ये ठेवूया. तर यावरती आपण आता हे झाकण ठेवून लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला हे चाळीस ते पंचेचाळीस मिनटं बेक करून घ्यायचं आहे.
गॅस मोठा नाही करायचा. तर हे बघा, इथे पंचेचाळीस मिनटं मी इथे हा cake बेक करून घेतलेला आहे. मस्त असा फुललेला आहे cake, तुम्ही बघू शकताय. तर यामध्ये मी ही टूथपिक घालून बघते, तर अगदी साफ निघालेले आहे टूथपिक. याचाच अर्थ आपला cake तयार आहे. तर आता आपण हा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि त्यानंतरच बाहेर काढायचा. तर इथे मी हा cake थंड करून घेतलेला आहे. तर हे बघा, मस्तच अगदी अलगदपणे बाहेर निघतो. गरम असताना cake बाहेर नाही काढायचा, नाही तर तो खाली चिकटलेला असतो. तर इथे आपला हा christmas special plum cake तयार आहे, अगदी पौष्टिक असा. तुम्हाला कट करूनही मी दाखवते, आतमधूनही किती spongy आहे, अगदी मऊ लुसलुशीत. वाव! तर हे बघा, आतमधूनही ड्रायफ्रूट्समुळे दिसायला खूप सुंदर दिसतो हा cake आणि खायलाही तेवढाच चविष्ट आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.